बुद्धी या ठिकाणी काम करणा, बुद्धीचा क्षय झाल्यामुळे हे डोळा आहे, या डोळ्याला या ठिकाणी झापणे पण.
मग सावध होवोनी पायी, विचारोनी आपुलेच देई.
मग वा, हो.
म्हणे मज झाले काही.
वा, वा, वा.
आठवे नाही
कार्याची. लगेच त्या ठिकाणी पाहिलं, आम्ही कशाला आलो? रावणाचं कार्य करा आलो ना, इथं आलो ना मी. बामणी गावाला झोपायला नाही आलो मी, आहे की नाही? झोपायला नाही आलो, रामायण सांगायला आलो. लगेच सावध झालं. हो, मला काय झालं, मला काय झालं, असं का व्हावं, अशी आकृती, अशी विकृती, अशी का व्हावी? मी कामा राजा रामाची विडा उचललेला आहे. मग ऐकायला शक्ती, जीवनाला मुक्ती, सकाळी गोड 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 पहिलं.
सकळ जन्माचे निरसार,
जोडो.
जोडो आले साचार.
बोला, बोला.
आणि मी तुझीच पामर.
पामर. हो, हो, हो.
सोहित विचार.
आठवेना. आज माझ्या जीवनाचं सार्थक झालं, माझ्या जीवनाचं पाणी तरकलं, उजळले भाग्य आता, अवघी चिंता वाढली, संत चरणी हातात पद्मनाभी जोडीला. माझं भाग्य उदया झालं. मी या पुण्यामुळे या ठिकाणी आलो हो. का पुण्याची पावती झरे, इंद्रपणाची इंद्रे, मग येऊ लागे मागायला मृत्यू लोक. माझं पुण्य होतं, मला खाली ढकललं. आता या ठिकाणी कसं राहावं? सर्व जन्माचा सार्थक या ठिकाणी माझ्या देहात झालेला आहे. एका महात्म्याची मला भेट व्हायला लागली आहे. मग असं का व्हावं?
म्या स्वामी काय झाले येते, की मुक्त व्हावे कपी हाते.
कपी हा.
ते विसरोनी कार्याते.
हो, हो, हो.
मूर्छित चित्ते पडिलो
पडलो असेल. पहा, तीन प्रकारचं प्रमाण बोलणं झालं. मी आलो, मी या ठिकाणी काय एक आता साधू बनलो. साधू बनवायची क्रिया माझ्या स्वामीने केली. तो 14 चौकड्याचं राज्य भोगणारा रावण आहे, त्याच्या आज्ञेस्तव या ठिकाणी मी आलेलो हो. पण ते कार्य या ठिकाणी करण्यासाठी येणारा भगवान रामाचा दूत हनुमंत आहे. आणि त्या हनुमंताची मला भेट होणार आहे. एक मरण किंवा एक जन्मरण किंवा वाचन, हे दोन क्रिया या ठिकाणी होणार आहे. मग असं मला काय हवं?
ऐसे विचारोनी मनी स्वतः बैसला सरी.
बोला, बोला.
कपीने देखिला दूर.
हो, हो.
मग धावोनी तेथे
तेथे आला. सर्व विचार जीवनाचा केला. या जीवनामध्ये काय सार्थक आहे, या जीवनामध्ये कशामध्ये भलं आहे, राम नामाची गोड साखर किती आहे, परमार्थाची किती आहे, प्रपंच किती कडू आहे, या सर्वांचा विग्रह या ठिकाणी झाला की माझं सार्थक होणार, माझ्या जीवनाचं सफळ होणार, या जन्माला आलो एका संताची भेट होणार, म्हणून या ठिकाणी धीर झाला, सावध झाला आणि या ठिकाणी वाट पाहत बसला.
दुरुणी देखिला तापसे, कवीचे मारे जनकवाणी उल्हासे.
हो, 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 हो. बोला बोला.
नमनात तेथे आला.
त्याला माझ्या मात्रा कसे होते, एक निष्ठ होते, जे जे भेटे भूत ते ते माझे भगवंत, असा माझ्या मार्गाचा हेत होता. माझ्या वर्तनाने दुरून महात्मा म्हटला, वा वा वा, माझ्या भगवान पूर्वज करण्यासाठी मला यश आलं. आज साधूची भेट घडली आहे आणि म्हणून या ठिकाणी साष्टांग नमन करण्यासाठी माझे भरतय पुढे येऊ लागले.
हनुमंती राम किंकर,
बोला.
राम रूप चराचर,
वा वा वा.
देखे सर्वदा सकल,
शाबास.
प्रेम थोरे रामी.
की आम्ही माझ्या हनुमंताची दृष्टी कशी होती, दरी तरी काठी पाषाणी माझा भगवान आहे. त्याला या ठिकाणी एक मोठं मोठं एक्झाम्पल या ठिकाणी उदाहरण द्यायचं आहे की हरिच्या दासा हरी दाही दिशा हरी जैसा तैसा एक, ज्या सर्व हरच्या ठिकाणी दाही दिशेला माझा भगवान आहे. अशी त्यांची वृत्ती माझ्या अवतरांची त्या ठिकाणी झाली होती. अशी या ठिकाणी इंद्रिय या ठिकाणी बोलत होते, इंद्रिय सावचित होते, इंद्रिय या ठिकाणी वाईट पाहत होते, इंद्रियाला वाईट नाही दिसला, म्हणून साधुबोध झाला. दुर्मिया ठेला ठाईच उराला अनुभवे, कापराच्या वरती उजळविलास होती, ठाई वरती झाली जैसी. अजून काही
ज्याची जैसी अंतर्मती त्या जगात जैसे
बोला बोला.
तेही विषयांची उपपती श्लोक संपत्ती पैसावी.
पैसावी ज्यांची जशी वृत्ती जसं या ज्यांचं मन आहे की नाही, विषय विषयाचा पडी पाडू गोड परमार्थाला हे कडू. जास्त वेळ घेला नव्हतो, कारण मग जास्त वेळ घेतला की लवकर येते, मग आपल्या शॉर्ट बट शिट थोडक्यात अति महत्वाचं कोण सांगत होतं शेतामध्ये आहे की नाही, चांगलं वाटते. आणि लई लांब वाटले की बोर होते. कंडक्टर हळून आला, ड्रायव्हर हळून आला, गाडी दमानं चालू झाला, फॅशन मध्ये या मुलाला कोण ड्राईव्ह केलं.
सज्जनाचे मुख्य लक्षण
गोड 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 गोड.
ब्रह्मरूप स्वय आपण, जग देखणे ब्रह्मपुरीन कपट दिले तोने.
छान छान छान. वा. सज्जन माणसाची वृत्ती आहे.
सज्जन माणसाला वाईट काय दिसत नाही. मागाचा पर्याय भारत महाभारतात घ्या. धर्माने या ठिकाणी दुर्योधनाला सर्व जग वाईट दिसत होतं, राजा धर्माला सर्व जग साथ देत होतं. हे मागाचा बॅकग्राऊंड महाभारताला रेकॉर्ड आहे. जसं या ठिकाणी या रामायणामध्ये माझ्या हनुमंताला या ठिकाणी वाईट दिसत नव्हतं, जरी राक्षस असेल तरी या संत आहे. बोला.
जिनोनिया काम क्रोधे दमोनी इंद्रियांचे बंध अनोनी विषयांचा कंद
जनुनी धनुनी परमानंद
परमानंद पावले.
पावले. हे पाच विषय आहे. या पाच विषयावर मात करणारा आहे की नाही? काम, क्रोध, मद, लोभ हे जवळ नाही ठेवणारे, याला बाजूला करणारे, सर्वाहतिराम देहाधीकम असा पाहणारा पाहणारा पाहणारा, आचरण करणारा आणि प्रभू या अंतःकरणातून या नावेपासून त्या भगवंताचं आचरण करणारा ब्रह्मरूप ब्रह्मपारायण असा या ठिकाणी हा.
त्याचे दर्शन दर्शन
बोला बोला.
ध्याय ध्यातानी ध्यान हे ध्यातानी ज्ञान अवघे चिदघन वासत.
तीन तीन तीन. हो हो हो. या सर पांडू महाराज या ठिकाणी तीन बोलले, ध्येय, ध्याता आणि ज्ञान, आध्यात्मिक, आधिदैविक आणि अधिभौतिक. तीन प्रकारचा झाला की भगवान ओळखता येतो.
हे सजनाचे लक्षण लुप्त जे कवितेशन सांगो त्याचे चिन्ह
बोला. याचे हो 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 हो.
सावधान अवतारा.
अवधार. त्याचा विषय आहे, विषय मार्मिक आहे, गोड आहे. थोडक्यामध्ये या ठिकाणी रंगवायचे, थोडक्यामध्ये सोडवायचे. मग विषय कोणता आहे? जे त्या ठिकाणी लातावले मन लागली शिगुडी जीवेन सोडी ऐसी झाली, हे प्रमाण मी सांगितलं. म्हणजे उलट आहे, जो पैशाच्या मागे लागला, जो या ठिकाणी पैसा कमवण्यासाठी सारखा दिवस कष्ट करतो, द्रव्य जमा करतो, त्याचा विषय ऐकायचा उलासून.
द्रव्यलाभ देखेच्या पाशी सदा ओळखले तयसी
वा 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 बाळा.
अणुमात्र नुलंघी वचनासे मने सर्वस्वेसी मी दास तुझा.
हो हो हो. दास तुझा जास्त पैसा तेरे तीन नाम, परस परशु परशुराम. ज्याच्या जवळ या ठिकाणी ग्रंथ पैसा आहे त्याला नाव दिलं जाते. थोडा पैसा आला परशु, थोडा आला की परशुराम, आहे की नाही? आणि नाही तर परशा. मग अशा प्रकारे आहे. मग तुमच्या जवळ एका श्रीमंत आला, तुकाराम पाटील तुमच्या घरी आले तर तुम्ही त्याचा पैसा बघता, त्याची वाहवा करता, या पाटील, या पाटील, बसा पाटील, या करता, कॉफी करता, ठिकाण करता, वय घेता का, असा तुम्ही आता सत्कार करता. या म्हणता फरशीवर बसता काय
देखे धन व्यवहार्य सौजन्यताची अति आदर विरक्त देखोनी एक सरे स्वाये दातार बैसवी.
त्या देखो हो बैसविती. जशी पंगत, जशी संगत तशी पंगत. जसं पैशावाला आहे, पैशावाला मान पैशावाला देत असतो, गरीबाला ते तुझं काही काम आहे की नाही? आणि मोठ्याला या पाटील बसा पाटील आहे गादीवर न्या, आणि गरीबाला एकदा ओळखायचं नाही. अशी या धनवंताकरिता व्यवहार आहे. धर्मान माझ्या मार्तापशी हा साधू आहे, राक्षस आहे, ते अजिबात या ठिकाणी होता नथिंग. हा कोणतरी माणूस नाहीये, हा भगवान आहे.
मने भगवंताची कोण सता शिदाईच वरदत भोग आसता सांडून धरणी तापसता
हा बोला तापसता. हो हो हो.
आभागेता केवली बा.
केवळी देवाला दिलेलं सरत नाही आणि माणसाला दिलेलं पुरत नाही. देवा आता एवढा पावसाळा झाला, पण आले देवाच्या मना तेथे कोणाचं चालीना. देवाच्या मनात आल्यावर मला तिथं कुणालाही करूच नाही. सारखा 12 महिने पावसाळा जाऊ द्या, जेवढं द्यायचं तेवढं देतो. आज म्हणून या ठिकाणी असं नाथबाबांनी सुंदर प्रकारचे दृष्टांत देण्या आणि घेण्याचा, मार्मिक प्रयोगांचा, व्यवहारांचा या ठिकाणी या जगात पैशाचा व्यवहार आहे, या जगात शांती आहे, विरक्ती आहे, आणि ते सर्व या ठिकाणी तुम्हाला समाधान करण्यासाठी रावण ऐकून साध व्हावं म्हणून या ठिकाणी लागले.
नितेशनाथ लोले रे त्याचा ऐसा विचार
हा आता कामातूर
आता कामातुर झाले
त्याचा
संशय पाकरी सांगेल.
सांगीन. चार प्रकारचे पाड मारू जर आता फर्स्ट झालं पैशाचा, दुसरा झाला कर्माचा. आता या ठिकाणी या जगामध्ये कामातूर जो मद झाला, जो मदान वाचला, पैशाने वाचला, तो आता संपत्तीने वाचला, बळाने वाचला, त्याला काहीच दिसत नाही. छाती पण माझ्यावर कोणीच नाही म्हणते, माझ्यावर पैसा पण नाही म्हणते, आणि त्याला ओळखत नाही. मग कामातून जास्त लक्ष नाही. ज्याच्या चित्तामध्ये काम आहे सदैव या ठिकाणी काय काय होत आहे पुढे
काम
जाती हो चला न न न न न
माया मयनी ते लोवळकेती स्त्रीरूप झाली व्रती
वा वा
जग देखती स्त्रीरूप.
या इंद्रियामध्ये कामातूर नावाचा इंद्रिय आहे. जे काम ज्याच्या मनामध्ये मद आता निर्माण झाला आहे, या शरीरामध्ये काम निर्माण झाला की तो बाईला ओळखत नाही, बहिणीला ओळखत नाही, आईला ओळखत नाही, आत्याला ओळखत नाही, आणि जवळच्या साधू संतांना बाबा ओळखत नाही. असा या कामाचा विषय सांगू लागले.
बापा भावाची गोटी माय बहिणीचा विकल्प पोटी इतरांची कायची गोटी
वा वा विकल्प. वा वा कोण? वा वा वा.
सकळ तुटी माधरी.
सृष्टी माघारी. या विषय असा आहे, हे काम त्याच्या मनामध्ये झालेलं आहे, कामातून झालं आहे. बहिणीला ओळखत नाही, आईला ओळखत नाही. आणि एखादा जर माझ्यासारखा महात्मा किंवा एखाद्या तुझ्यासारखा महात्मा बहिणीला आणण्यासाठी दिवाळीच्या सणासाठी जर बहिणीला आणण्यासाठी गेला असेल, बस स्टँडवर असेल आणि कामातून या ठिकाणी माणूस जर त्याला पाहिला असेल तर ते बहीण भाऊ आहे याला ओळखत नाही. काय चाललं, काय लफडा असेल, काय गुलगुल गुलगुल म्हणाली, याला घर नाही का, याला दार नाही का, असा कामातून असणारा माणसाचा विषय होतो, त्याला या ठिकाणी समजत नाही. आता काय काय
हनुमान साधू रत्न अभेद साधू रत्न अद्वैत बोध मेने रत्न साधे कपट भेद
अभेद बोध बोला. वा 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 वा.
साधुत्व शुद्ध नमुआरा.
माझे मारुतराय इंद्रिय ताबा ठेवणारे होते, इंद्रियाला बाजूला जाऊ देणार नव्हते. माझ्या मारुतरायाने हनुमंताने इंद्रियावर विजय मिळवला होता, म्हणूनही रामदूत झाला आहे, रामाचा सेवक झाला आहे. मग यावेळेस त्या भगवंताला एक किष्किंधा विचारलं, चेतन की अचेतन, निर्गुण की निराकार, ब्रह्मा की परब्रह्म. आता पाडवा घेणार नाही वेळ त्या ठिकाणी, ते तितक्या लांब जाणार नाही. यामध्ये याला रामायण सगळं म्हणून सगळं भेंडरी आहे की नाही? मग माझ्या भक्तांनी या ठिकाणी भक्ती कशी होती? सदिष्ट होती. ज्यांचा हात फळांचा होता, जैसा आहार तैसा विचार. लक्षात घ्या, जसा आहार आहे तसा विचार माणसाला करतो. तुम्ही करपट घ्या, वाईट विचार, तुम्ही शिकणं घ्या, मधुर या ठिकाणी फळ घ्या, विचार विचार सत्वगुण असते. मग सत्वगुण माझ्या भक्तांनी होता. मग सत्वगुणावर कशी परीक्षा झाली?
दिव्याच्या मनोरमे देखून यमो उतमे नमन करिता सर्वांगम
देखू या कोणी? हो हो हो.
अतिश प्रेम हरिरंग.
हरिरंगी देखून आश्रम. माझ्या हनुमंतानी दुरून या ठिकाणी, लांबून या ठिकाणी कोण आहे? जपी आहे, तपी आहे, संन्यासी आहे, कार्याला यश देणार आहे. मग या माझ्या भगवंताच्या कार्यासाठी मी निघालो, मला यश नावाचं पहिलं या ठिकाणी मिळालं आहे. संतांची भेट झाली आहे. म्हणून गाली लोटांगण वंदीन चरण. माझ्या हनुमंतरायाने ओळखलं नाही, ओळखलं आणि धन्य तो संसारी. ज्याला देवाला ओळखलं तो संसारात त्या ठिकाणी काय पास झाला, नापास झाला नाही. आणि ज्याने संसार पाहिलं ते नापास झाला, ते मातीत गेला, त्याला घरशिवाय काही सुधरत नाही आणि परमात्मा ओळखत नाही कोण.
येरु स्वकार्य अति चेळे आला देखोनी गोळांगुळे
बोला घातले.
घातले लोटांगण ब्राह्मण
हो हो हो
चरण कमळे
वंदना माझे मात्र दूर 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 आले. ज्यावेळेस काल नावाचा लक्षाचा जपी झाला होता त्याला साष्टांग होत घाली लोटांगण म्हणजे या ठिकाणी रूप तुमचं पाहू द्या, तुमचे मला या ठिकाणी पाय द्या, मला पायाचा दंडवत करू द्या, पायाचा नमस्कार करू द्या. माझ्या मर्त्राने या ठिकाणी काया वाचा म्हणे आणि या मनात संकल्पना आहे, काया वाचा आणि मन या तिन्ही गुणाला शरण जावे भगवंता. मग तसा साधुनाही स्वामी या ठिकाणी हनुमंतराय गेला आहे. काय काय
बसो घातले वैरासने
बदलली पाठ बदललं.
आणि चरण नाही वेले अर्धे पाद्यादी संपादने
बोला बोला पूजा विधान
पूजा विधान मांडले.
मांडली. पॅरिगा बदलला या ठिकाणी स्टॉप झाला. नंतर या ठिकाणी झाला, ज्याला सांगितलं होतं, ज्याला शिकवलं होतं, ज्याकडे पाठवलं होतं तो तरबेज झाला. आणि लगेच हातामध्ये झाडी घेतली, हातामध्ये आसन घेतलं आणि मारुतराकडे या ठिकाणी दूर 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 काय राक्षस पळत लागला. बसायला आसन टाकला, सोबत थंडगार पाणी आणलं, टोपली फळांची आणि काय लागलं.
नम्र होवनी अत्यंत चरण चुरे वयधवेत आणि फळे मुळे समस्त
वा वा हो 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 खरं खरं पूजा विधान
कपिशी अतिथी
मांडली. राजा रावणाने सांगितलं होतं ते बाबा मोठा आहे, ते साधा नाहीये. आणि त्या साध्या माणसाला ओळखायचं बाबा तुझ्या घरात नाहीये. ऐकावे जनाचे करावे मनाचे, अशा प्रकारे विनंती केली. त्यावेळेस त्याने जवळजवळ गेले, बसायला या ठिकाणी आसन टाकलं, थंडगार पाणी होतं, पाय धुण्यासाठी आलंय, फळाची टोपली आता या ठिकाणी पडे माझ्या मंत्रापुढे गाली मांडली आहे.
स्वामी अंगीकारावे फळ मुळे प्राशन करावे शीतल जल मारागी सिनले ते बाबुळे
शीतल बोला बोला बहु हो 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 हो
स्वेद कलोळे सर्वांगी.
सर्वांगी महाराज महाराज welcome welcome सुस्वागतम या महाराज बेटी आहे पराधी आहे आणि तुम्ही लांबून आला हा मला वाटत आहे. तुमच्या अंगावर घाम मुलाच्या डोळ्यातलं माती गेली का? किती लांबून आहे? मागे सांगितलं ना 24,08,080 कोस ऐकलंय मागे अंतर सांगितलं.
चोरीचा काढा शिकव आणि तुला कळाय नाही काही फरक झाले. महाराज, तुम्ही लांबून आला वाटतोय, तुमच्या अंगावर घाम दिसायला लागला आहे, तुम्ही थकलो वाटतो, भागला वाटतो की थंड गोर पाणी पियालं, पण पहिले तुमची पायाची सेवा मला करू द्या. सेवा करता करता पाय दाबतो गती
दिसतोसी जाय सारा मधुते
वा वा तनू
वानर तनु गृहीत कोण कार्य त्वरित
अजून अजून कार्य तुम्ही
तुम्ही येथे येणे केले.
येणे केली. माझ्या मारुतीला कार्य बोलायला ब्राह्मण बोलायला, महाराज तुमची असणारी या ठिकाणी वर्ण, तुमची जात, तुमची आकृती मला एखाद्या वानरासारखी दिसत आहे. मग वानराची जात या येण्याचं प्रयोजन काय? What is this? तुमचं काय कारण आहे, येण्याचं कारण काय आहे, प्रयोजन काय आहे आणि कशासाठी म्हणून या ठिकाणी 1 2 3 आणि 14 प्रश्न या ठिकाणी ऐकायचे बोलावे.
म्हणाल तू काय जाणसी
मद
मज भेटी झाली बहुत ऋषीसी त्याही सांगितले वरतेशी ऐक तुझ पाशी सांगे.
ऋषीची बोला बोला वार्तेशी बोला सांगेल. पहा, लबाड तोंडी मोठा घात असतो बरं का, हे लहान तोंडी मोठा घेऊन नाही, पण लबाड तोंडी लबाड बोलायला लागलो. मला मारुतीनं माझ्या विचारलं का हो महाराज, तुम्ही किती वाजते कधी विचारलं का नाही? पण या ठिकाणी पुढे पुढे या ठिकाणी उथल पडला खळखळाट पहा, ही मन मराठीमध्ये आहे, मोठं इम्पॉर्टंट एक मन आहे. उथल पडला खळखळाट पहा. त्यावेळेस ज्या माणसाला थोडासा पैसा असते ना, हुडू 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 पाहिजे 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 असं करते, पण काहीच होत नाही. तसं या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी ना कारण काय वानराच्या या ठिकाणी दिसता, मला या ठिकाणी सांगावं, माझं समाधान करावं आणि
राम लक्ष्मण बंधू दोघे
या
पितृवचने निगती वेगे करमोनिया मही संगे
हो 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 नाही सांगे काय केलं
वन वेग पयारे.
तयारी विचारलं का? विचारलं नाही तर लगेच त्या सुरुवात केली आहे. मला या ठिकाणी मोठ्या ऋषींच्या मुखातून ऐकायला मिळालं, जपी तपींच्या मी अगोदर किती वर्षापासून बसलो येत आहो की भगवान रामचंद्र हे राजा तसा मुलगा आहे आणि त्या कैकेयीच्या अवस्था असतो, त्यावेळेस वनवासाला 14 वर्षाच्या वनवासासाठी राम लक्ष्मण सीता आलेली आहे. इतक्या अद्भुत इथपर्यंत सांगितल्यावर
त्याचा पुरुषार्थ अति अद्भुत
या या
परिसता तो कपिनाथ
आवडी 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 आवडी
आवडी उठली बहुत
हो हो
अनुचरित परिसावे.
परसावी एका जपिका काल नेमिका ब्राह्मणाच्या मुखातून माझ्या भगवान रामचंद्राचं नाव ऐकायला मिळालं, दशरथ नाव ऐकायला मिळालं. मग मग माझा हनुमान आहे, रामाचा दूत आहे, माझ्या भगवंताचं माझ्या स्वामीचं नाव याच्या मुखातून जपीच्या मुखातून ऐकायला मिळालं. झाले समाधान तुमचे देखील चरण. त्यावर लगेच त्या ठिकाणी समाधान वाटलं, इंद्रिय असणारे शांत झाले. माझ्या प्रभूचं नाव आहे, माझ्या रामाचं नाव आहे. काय ते
स्वयंवरी भंगिले हरकोदंड रावणाचे काळे तोंड झाडिले भार्गवाचे वेळे वेंड याचा प्रचंड घेतले.
बोला काय? हो हो येस केसरी फार माहित होत त्या मागाचं बी आणि पुढचं बी, कारण गुन्हा माणसांना ज्याला सांगितलं ना जादूटोणा करतात कसे आहे की नाही, ते सांगितलं सांगितलं हे सर्व ऐकणारा होता, साक्षी करणारा होता, याला माहित होत. म्हणले या ठिकाणी राजा रावणाच्या जनकाच्या घरी या ठिकाणी धनुष्यबाण समोर मानलं होतं. ते राम विश्वामित्र येथून आलेले होते, आता मागे जात नाही. आणि त्यावेळेस रावणाही घेणार होता, रावणाला उचलता आलं नाही, पण जगजीती परमात्मा आहे, परम भगवान आहे, कौशल्याचा या ठिकाणी आहे, त्या रामाला आता या ठिकाणी उचललं, यश घेतलं, एवढं माहित आहे.
सीते समवेत दोघे जण वना निघाले आपण मारुनी राक्षस दारू वाळी झाले मारिला.
वन बोला काय केलं मारियला. सुंदर प्रकारे गोड रूप या ठिकाणी आहे. त्या महात्म्याच्या मुखामध्ये गोड अमृताची कथा आलेली आहे. सीते सहित भगवान लक्ष्मण आणि त्यावेळेस सीता हे वनवासाला निघाले. येता येता या ठिकाणी किष्किंधा नावाच्या या नगरीवर आलेले आहे. दोघांचा दुःख हनुमंतरायाने भेट घालून दिली होती, तो हनुमंत आहे. आणि त्या राजा सुग्रीव तिथला राजा होता. त्या भावात दोघांचं आता मागं जात नाही महाराज, त्या दोघांचं वैर होतं, एकमेका सह्य करू अवघड सुपंत. मग रावणाचं नेलेली सीता भगवंताची, आणि यावेळेस वाणी तारा आता नेलेली वाणीनं, या दोघांचं दुःख सारखं झालं. मग कोणामध्ये सांगा, दुःख दुःखामध्ये सांगावं लागते आणि सुख सुखामध्ये सांगावं लागते. तसं या ठिकाणी झालं काय काय
राजे सुग्रीवादी धरे वानर सैन्य अपेक्षे केले ते वानर सन्मुख देखिले
वा वा म्हणून बोला
म्हणून उत्तर.
इथपर्यंत या ठिकाणी देवगावकर महाराज येथे व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन, महत्वाचे त्या ठिकाणी प्रश्न टाकले गेले. म्हणून त्यांचा पुरुषार्थ ऐकिला, वाळीला मारलं. आता सुग्रीव आणि वाळी पुन्हा मागत जात नाही, मला सगळं माहित आहे की नाही? यांना सांगावं लागते, हे कुणाचे मुलं आहेत, कुणाचा नाव आहे, कुणाचा मुलं झाले, शॉर्ट बट स्वीट आहे की नाही? कारण धावत्या वेगात ते लक्ष देते असते. मग त्यावेळेस त्या ठिकाणी त्या सुग्रीवाला सहाय्य केलं, वाळीला मारलं आणि तुझा राज्य तर या ठिकाणी सुग्रीवाला दिलं म्हणून आन्सर आणि त्याचं आता उत्तर मी या ठिकाणी पुसलं. क्वेश्चन संपले, उत्तर मला ऐकायची इच्छा आहे असं बोला आहे.
स्वागत असो गा तुझे
सनात
सनात करावे मज, जरी कशी अधिकार वज, जीवीची गोज तुझ सांगो.
अधिकार तुझं सांगू अधिकार तैसा दाविला मार्ग चालत आहे मग करून आले जाळून हे नाव पावले निपात मागील आधार बहुतांचा तुका म्हणे रोगी वैद्याच्या अंगी नाहीतरी त्याचे उपकार. हे मागचा पर्याय दिला, उपकार करा.
वाचक राहतील मीनाताई बाभळीकरच व सूचक राहतील संजय सवंडकर रेडगावकर.
अशा प्रकारे या ठिकाणी म्हणून इथे उत्तर बोललेलं आहे. अजून काय काय झालं? म्हणून या ठिकाणी संयोजकांनी दिलेली सेवा सर्व या ठिकाणी माझ्या ऐकून घेतली. किंबहुना तुमचे केले धर्मकीर्तन सिद्धीस नेले येथे ते माझे.